महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त इगतपुरी येथील ग्रामीण रुग्णालयात सर्वरोग निदान शिबिर व उपचाराचे आयोजन इगतपुरी शिवसेना, युवासेना, HCG मानवता कॅन्सर सेंटर नाशिक व ग्रामीण रुग्णालय इगतपुरी यांच्या वतीने करण्यात आले होते. शिबिरात विविध तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी करत रुग्णांवर उपचार करून औषधे दिली. या शिबिराचा इगतपुरी तालुक्यातील 150 जणांनी लाभ घेतला. यावेळी युवासेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीचे अभिषेक चौधरी, सिद्धेश अभंगे, प्रज्ञा बनसाडे, हर्षदा गायकर, स्वराज पाटील, ओमकार पाटील, योगेश बेलदार, सह संपर्क प्रमुख काशीनाथ मेंगाळ, महिला जिल्हा प्रमुख पूजाताई धुमाळ, शिवसेना उपजिल्हा प्रमुख मोहन बर्हे, युवासेना उपजिल्हा प्रमुख शंकर गाढवे, शिवसेना तालुका प्रमुख देविदास जाधव, विधानसभा संपर्क प्रमुख कुंडलिक जमधडे, युवासेना तालुका प्रमुख विनोद भागडे, इगतपुरी शहर प्रमुख भूषण जाधव, अल्पसंख्याक शहर प्रमुख अलीम गलेरिया, युवासेना शहर प्रमुख अंशुल मेहरोत्रा, अनुज लोया, वैद्यकीय शहर प्रमुख संतोष गायकवाड, आदिवासी आघाडी शहर प्रमुख तुषार इदे, युवासेना घोटी शहर प्रमुख विनायक घोरपडे आदी उपस्थित होते.